संध्या नमस्कार मी गौरी आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी चिन्हाचं आज किल्ले रायगडावरून अनावरण करण्यात आलंय यावेळी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार सुप्रिया सुळे जयंत पाटील यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते ही तुतारी एका संघर्षाची सुरुवात करण्याची प्रेरणा देणारे असं शरद पवार यांनी यावेळी म्हटलंय पाहुयात अंतिम राज्य ही या ठिकाणी होती शिवसेचं राज्य हे कधी राज्य झालं नाही हे सामान्यांची सेवा करणाऱ्यांचं राज्य हेच राज्य हे हिंदूचं राज्य ही भूमिका घेऊन जनतेच्यासाठी ही सवं जनशक्ती उभं करणं हे काम शिवसेने केलं आणि आज जे महाराष्ट्राची स्थिती आहे

असं स्वित्व लोकांच्या ठराव यासाठी ते सुरुवात करण्याची प्रेरणा देण्यात आणि माझी खात्री आहे की ही प्रेरणा दिल्याच्या नंतर तुला सगळ्यांच्या कष्टातून शहरातून त्यागातून जी देशवाधिकारी अधिकारी राहिले ते पुन्हा एकदा

छो रा जनती महाराष्ट्र मिलूं साम्हूं करण भाषणी त धन्यवाद देश तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संधे लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा